महाबोधी महाविहार ब्राह्मणमुक्त करण्यासाठी आरपीआयने विराट मोर्चा काढला आहे. 14 ऑक्टोबर रोजी होणाऱ्या या मोर्चात 2 लाख लोक सहभागी होणार असल्याचे आरपीआयच्या नेत्यांनी सांगितले. सर्व कार्यकर्त्यांनी जास्तीत जास्त संख्येने सहभागी होण्याचे आवाहन करण्यात आले.
आज ह्या ठिकाणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया ईशान्य मुंबई जिल्हा व दक्षिण मध्य मुंबई जिल्ह्याच्या वतीने ह्या ठिकाणी मी जिल्हा अध्यक्ष अजित रणदिवे आणि दक्षिण मध्य मुंबईचे जिल्हा अध्यक्ष संजय डोळसे यांच्या संयुक्त विद्यमाने ह्या ठिकाणी बैठक घेतली. संपूर्ण आमच्या तालुका अध्यक्षांना आम्ही, वार्ड अध्यक्षांना आम्ही आदेश दिलेले आहेत की आपण घरोघरी जाऊन आपल्या स्वतःच्या बायकामुळं आपल्या घरातल्या सर्व मंडळींना, आपण लोकांना ह्या ठिकाणी सर्व पक्षीय बौद्ध नेते, तमाम बौद्ध बांधव भगिनी, बौद्ध भिकू, बौद्ध सामाजिक संघटना या सर्वांना आपण संघटित करून ह्या ठिकाणी ह्या जो आपला अस्मितेचा जो प्रश्न आहे, ज्या ठिकाणी महामानव भगवान गौतम बुद्धांना ज्ञानप्राप्ती झाली त्या विहारामध्ये, बिहारमध्ये ज्या विहारामध्ये ते कर्मकांड केले जातात ते अत्यंत निंदनीय आहे, चुकीचं आहे. म्हणून आमची मागणी आहे की बोधगया महाविहार समिती फक्त बौद्धांची असावी आणि विहार मंदिर व्यवस्थापन BTC MC Act 1949 हा रद्द करावा. या मागणीसाठी आम्ही सर्व ह्या ठिकाणी महामोर्चाचं या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. आणि आज आम्ही अत्यंत जो आमचा अस्मितेचा प्रश्न आहे, ज्या ठिकाणी अत्यंत चुकीच्या गोष्टी केल्या जातात, ज्या ठिकाणी भगवान गौतम बुद्धांना ज्ञानप्राप्ती झाली त्या अत्यंत पवित्र ठिकाणी ह्या ठिकाणी कर्मकांड केले जातात, म्हणून अत्यंत हे चुकीचं आहे. ह्या कायदा रद्द झाला पाहिजे. ह्या गोष्टी ह्या ठिकाणी आम्ही संपूर्ण हे जवळजवळ आंदोलन आमचे आदरणीय नेते रामदासजी आठवले साहेब यांच्या नेतृत्वामध्ये ह्या ठिकाणी सर्व पक्षीय, सर्व जातीय, सर्व धर्माचे लोक संघटित होऊन आम्ही अत्यंत ताकदीनिशी ह्या ठिकाणी ह्या मोर्चाला आम्ही जाणार आहोत. 100% ब्राह्मणमुक्त झालंच पाहिजे यासाठी तर हे आंदोलन आहे. संपूर्ण समिती ज्या ठिकाणी ती समिती आहे ती समितीच बौद्धांच्या ताब्यात आली पाहिजे ही आमची प्रमुख मागणी आहे. आणि जो 1949चा जो ॲक्ट आहे तो रद्द केला पाहिजे ही आमची प्रमुख मागणी आहे. आणि त्या ठिकाणी आम्हाला न्याय मिळाला पाहिजे ही आमची प्रामुख्याने भूमिका आहे. मी त्यांना सांगणार आहे की तुम्हाला आम्ही भगवान गौतम बुद्धांचे आम्ही आणि आहोत, आम्ही अत्यंत हे आंदोलन शांततेच्या मार्गाने करणार आहोत. परंतु जर हा समाज जर पेटला तर हा समाज आज मुंबईमध्ये, दिल्लीमध्ये, परंतु बिहारमध्ये येऊन देखील मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलन घडवल्याशिवाय आम्ही राहणार नाही. ह्या ठिकाणी आम्ही त्या बिहार सरकारला ह्या ठिकाणी आम्ही इशारा देत आहोत. आता पंतप्रधान मोदींना भेटलेले आहेत. त्या ठिकाणी आठवले साहेबांनी देखील पंतप्रधानांना, मोदी साहेबांना विनंती केलेली आहे. आणि आज आम्हाला खरोखर अभिमान आहे की ह्या संपूर्ण मोर्चाचं नेतृत्व आमचे आठवले साहेब करतायत आणि आम्हाला 100% आशा आहे की आम्हाला या ठिकाणी नक्कीच न्याय मिळेल अशी अपेक्षा आहे. आपण बौद्ध मानव आहोत, आपण बौद्ध अनुयायी आहोत, आपल्याला शांततेच्या मार्गाने, कारण भगवान गौतम बुद्धाने ह्या जगाला शांततेचा संदेश दिलेला आहे. आम्ही हे आंदोलन अत्यंत शांततेच्या मार्गाने करणार आहोत. आपण बहुसंख्येने या, आपल्या मुला बाळा बायका घरच्यांच्या सहित सगळ्या आजूबाजूच्या लगेच सर्व धर्मीय, सर्व जाती, सर्व लोकांनी आपण सामील व्हायचं आहे. परंतु आपण शांततेच्या मार्गाने आपला हे मागणी आपण करायची आहे आणि आपण शांततेच्या मार्गाने आपण करणार आहोत. आणि जर आपण शांततेच्या मार्गाने देखील जाऊन आपली तर मागणी मान्य होत नसेल तर या त्या पुढचा शेवटी हा समाज आहे, हा लढाऊ संघटना आहे, लढाऊ समाज आहे. हा लढाऊ समाज नंतर काय करेल हे त्यांनी बिहार सरकारने आणि केंद्र सरकारने याचा आम्ही त्यांना इशारा देत आहोत. जास्तीत जास्त म्हणजे माझ्या मते तरी या ठिकाणी 2-3 लाख लोक येऊ शकतात संपूर्ण महाराष्ट्रामधून. हे फक्त मुंबईचं नाही आहे, संपूर्ण महाराष्ट्रामधून खेड्यापाड्यातून देखील आमचा प्रचार चालू आहे. आमच्या पक्षाच्या वतीने खेडोपाड्यात देखील या ठिकाणी प्रत्येक आमच्या रिमलो आठवले साहेबांच्या ज्या ज्या ठिकाणी शाखा आहेत त्या त्या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी हे मिटिंग घेऊन जनतेला आवाहन करण्यात येत आहे.
ज्याप्रमाणे आठवले साहेबांचा रात्री 12 वाजता फोन आल्यानंतर एक दिवसामध्ये समाज एकत्र आला असं म्हणायला हरकत नाही. आणि येणाऱ्या 14 तारखेला आम्ही वार्ड वाईज, तालुका वाईज, जिल्हा वाईज आणि प्रत्येक समाज म्हणून प्रत्येक घरापर्यंत जाण्याचा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया नेते रामदासजी आठवले साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही प्रयत्न करत आहोत. आणि 14 तारखेला महाभव्य दिव्य असा मेळावा आपल्याला बघायला भेटेल, विराट मोर्चा असा बघायला भेटेल आणि बिहार सरकारला ह्या ताकदीसमोर नमावं लागेल आणि बुद्धविहार मुक्त करावं लागेल, एवढंच आम्ही सांगतो आणि थांबतो.
विराट मोर्चा.